दहशतीचं बोलायचं काही कामच नाही. धवलसिंह मोहिते पाटलाचं नाव ऐकलं तर चांगल्या चांगल्याची फाटते.
नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर अकलूज नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग नंबर 10चे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे उमेदवार सिद्धार्थ गायकवाड आपल्या बरोबर आहेत. प्रथमतः Talk18 मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
काय आता तुमच्या गावची निवडणूक लागलेली आहे, कसं एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कसं वातावरण आहे?
राष्ट्रवादी काँग्रेसला 100% वातावरण चांगले आहे आणि 27चे 27 नगरसेवक निवडून येणार आहे, त्यात काय वाद नाही. एक नगराध्यक्ष, 26, 13 नगरसेविका, 13 नगरसेवक, ही सगळेजण धवलसिंह मोहिते पाटील आमचे नेते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहे.
काय एकूणच आता भारतीय जनता पार्टी मैदानात आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गटाचे सुद्धा उमेदवार रिंगणात आहेत. काय तुमच्या पार्टीच्या माध्यमातून अकलूजमध्ये कशा पद्धतीची रणनीती आखली आणि तुम्ही विकासाचे कोणते मुद्दे घेऊन नागरिकांसमोर मतदान मागायला जात आहे?
ज्या गरीब जनतेला घरकुलचा प्रश्न असू द्या, संडासचा बाथरूमचा प्रश्न असू द्या, लाईटीचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, गटारीचा प्रश्न असू द्या, लहान मुलांना आम्ही लहान मुलांसाठी आम्ही शाळा बांधून देणार नगर परिषदच्या मार्फत. महिलांना लांब नदीला जायला लागतंय कपडे धुवायला, तर त्यांना आम्ही धोबी घाट बांधून देणार. असं बरेच प्रश्न आहेत की महिलांसाठी पुरुषासाठी आम्ही काम करत राहणार.
बरोबर आहे एकूणच, परंतु परवा भारतीय जनता पार्टीची एक सभा झाली, त्या सभेमध्ये दहशत आहे, अकलूजमध्ये गुंडाराज आहे, अकलूजमध्ये भीतीचं वातावरण आहे. काय तसं आहे का तुमच्या अकलूजमध्ये?
अकलूजमध्ये कसं काय दहशतवादाचं काय वातावरण नाही, काय नाही. अकलूज पहिलं शांत होतं. आता जी काय बाहेरचे लोक आले त्यांनाच दहशत माजवण्याचं काम चालू केलेलं आहे. अकलूज शांत आहे आणि अकलूज पूर्ण मोहिते पाटलाला मानणारा आहे. कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील हे माळशिरस तालुक्याचे नव्ह तर सोलापूर जिल्ह्याचे नेते होते. हे सोलापूर जिल्हा प्रतापसिंह मोहिते पाटलामुळं सुधारलेला आहे आणि दहशतीचं बोलायचं काही कामच नाही. धवलसिंह मोहिते पाटलाचं नाव ऐकलं तर चांगल्या चांगल्याची फाटते.
आता ह्या नगर परिषद निवडणुकीमध्ये काय अकलूजमध्ये विकासाची कामं तुमच्या पार्टीच्या माध्यमातून पुढे काय करणार आहे अजून?
आतापर्यंत जी काय कामं झालेली नाही ती धवलदादाच्या आशीर्वादाने, जनतेच्या आशीर्वादाने आम्ही 100% तर निवडून येणारच आहे. निवडून आलो का जनतेला जी काय काम असतं, अकलूजमध्ये मुताऱ्या नाही त्या, अकलूजमध्ये शौचालय नाही त्या, झोपडपट्टीमध्ये गेलं तर रस्ते नाही तर गटऱ्या नाही त्या, बरंच महिलांची कुठं रोडला महिला चालल्या तर तिथं शौचालय नाही तर लय अडचण आहे महिलांची, पुरुषांची, कुठं जावं म्हणते ते लगवेला, एवढं अशी बिकट परिस्थिती झालेली आहे. तर आम्हाला जनतेने निवडून दिलं तर त्यांची जी समस्या आहे आम्ही 100% पूर्ण करणार. आम्ही आश्वासन देत नाही, आम्हाला एक जनतेने सेवा करण्याची संधी द्यावी, त्याचं आम्ही 100% सोनं करून दाखवणार.
तुमच्या प्रभागामध्ये कसं म्हणजे कशी लढत आहे तुमचा, म्हणजे कसा विजय तुमचा कसा राहील?
आमचा घड्याळ अधिक तुतारी ह्याच्यातच लढत होणार आहे, त्याच्यात काय वाद नाही आणि 100% तिथनं घड्याळच निवडून येणार आहे. जनतेचा विश्वास आहे आणि पहिल्यापासनं घड्याळ ही चिन्ह अजित दादाचं असल्यामुळं लाडक्या बहिणीला पैसे द्यायला अजित पवारच आहे, कारण अजित दादाच्याच हातात तिजोरी आहे, त्याच्यामुळं लाडकी बहिणीला 1,500-1,500 रुपये अजित पवारच देतात.
धन्यवाद. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे प्रभाग नंबर 10चे उमेदवार आणि त्यांनी सांगितलेलं आहे की डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अकलूज नगर परिषदेवर आमचा झेंडा फडकवणार आहे. बघू उद्याच्या 3 तारखेला अकलूजकर कोणत्या पक्षाला, कोणत्या नेत्याला मतदान करतंय आणि अकलूज नगर परिषदेच्या खुर्चीवर कोणत्या पक्षाचा झेंडा, कोणत्या पक्षाचा उमेदवार त्या खुर्चीवर बसतोय हे बघू. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.